विजन महाराष्ट्र न्यूजच्या मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत पाहूया महापालिकेतील सत्ता स्थापनेचा पहिला आणि महत्वाचा टप्पा मानल्या जाणाऱ्या महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत आज गुरुवारी मंत्रालयात काढण्यात आली ही सोडत महापौर पदाच्या पहिल्या अडीच वर्षांच्या कालावधीसाठी असून आरक्षण स्पष्ट झाल्यानंतर ठाणे महापालिकेतील सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे ठाणे महानगरपालिकेचे महापौर पद अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित जाहीर झाल्याने आता ठाण्याचा पुढील महापौर कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे या पार्श्वभूमीवर महापौर पदासाठी अनेक नावं चर्चेत आहेत कोपरी विभागातून दुसऱ्यांदा नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या शर्मिला पिंपलोलकर गायकवाड यांच्यासह डॉक्टर दर्शना जानकर विमल भोईर पद्मा भगत वनिता घोगरे आरती गायकवाड गणेश कांबळे आणि दीपक जाधव अशी नावे संभाव्य उमेदवारांमध्ये चर्चेत आहेत आरक्षण निश्चित झाल्यामुळे आता महापालिकेतील सत्ता स्थापनेबाबतच्या राजकीय घडामोडींना येण्याची शक्यता आहे त्यामुळे ठाण्याचा महापौर कोण होणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलं आहे वंदेमात्रम संघातर्फे ठाण्यात आयोजित केलेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या माघी गणेशोत्सवात देवाच्या भेटीला राज्याचे मुख्यमंत्री भाऊ येणार आहेत अशी माहिती संस्थापक तथा भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांनी दिली माघी गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला वाजत गाजत श्री गणेशाची विलोभनीय मूर्ती यांना मध्यप्रदेशातील अहिल्यादेवी होळकर किल्ला महेश्वरी घाट येथील प्राचीन गणेश मंदिराच्या प्रतिकृतीमध्ये बाप्पा विराजमान झाला आहे त्यानंतर आयोजक संदीप लेले यांनी माध्यमांशी संवाद साधला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचं औचित्य साधून यंदा ठाण्यातील पाचपाकड येथील परमार्थ निकेतन चौकात अहिल्यादेवींच्या महेश्वरी घाट किल्ल्यातील प्राचीन गणेश मंदिराची भव्य प्रतिकृती साकारली आहे यंदा या महोत्सवाचे चौथे वर्ष असून उत्सवादरम्यान दररोज विविध सांस्कृतिक कार्यक्रम व्याख्यान भजन मुलाखत असे वैविध्यपूर्ण कार्यक्रम आयोजित केलेत अशी माहिती देऊन लेले यांनी मुंबई ठाणे तसे इतरत्थ भाजप महायुतीचा महापौर होऊ दे असं साखळंही घातल्याचं सांगितलं आहे महापालिकेत लाभाची पदे मिळाली नाही तर विरोधात बसणार का या प्रश्नावर बोलताना त्यांनी लाभाची पदे वगैरे आमच्यासाठी गौण आहे मात्र जनतेचा लाभ झाला पाहिजे यासाठी संपूर्ण कारभारावर भाजपचा अंकुश असेल असंही स्पष्ट केलं आहे तसंच वंदे मातरम संघाच्या या मागी गणेशोत्सवाला देवाच्या भेटीला दरवर्षीप्रमाणे यंदाही देवाभाऊ येतील असा विश्वास व्यक्त करून मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण वनमंत्री गणेश नाईक आदी सर्वपक्षीय नेते सामाजिक कार्यकर्ते उद्योजक कलाकार गणेशोत्सवाला भेट देणार असल्याचं संदीप लेले यांनी सांगितलं आज गणाऱ्याच्या मूर्तीचं आगमन झालंय अत्यंत रत्नजडी इथं पितांबरदारी गणेशाचं इथे आम्ही विराजमान केलेले आहेत उद्या सकाळी त्यांची प्राण प्रतिष्ठा होईल आणि उद्यापासून सात दिवस हा सार्वजनिक उत्सव या ठिकाणी चालेल आणि विविध कार्यक्रम उपक्रम यांनी भरलेला हा उपक्रम आहे अत्यंत दा धार्मिक सात्विक पद्धतीने हा कार्यक्रम चालवला जातो ठाणेकर नागरिक प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याला येतात आणि एक ठाणेकरांना उत्सव स्वरूप यायला प्राप्त झालेला दा आहे ठाणेकरांना मी आवाहन करतो की त्यांनी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने इथे यावं गणरायाचे आशीर्वाद घ्यावेत आणि आपल्या सर्वांचं देव भलं करो सर्वांना चांगली कुठे देवो एवढीच मी प्रार्थना करतो ठाण्यातील राबोडी परिसरातील रुस्तमजी अर्बेनिया इमारती परिसरात नागरिक सध्या प्रचंड त्रस्त झाल गेल्या काही दिवसांपासून या परिसरात चोरट्यांचा सुळसुळाट वाढलेला असून वारंवार चोरीच्या घटना घडत आहेत विशेष म्हणजे मंदिरासारख्या पवित्र ठिकाणीही चोरी झाल्याच्या घटना समोर आल्या ही अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बाब आहे परिसरात पोलीस चौकी असतानाही अनेक वेळा चौकीत पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्याची तक्रार नागरिकांकडून केली जाते त्यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला रात्रीच्या वेळी संशयास्पद व्यक्तींचा वावर वाढलेला दिसतोय सीसीटीव्ही नसलेल्या ठिकाणी चोरटे बिंधास्पणे हात साफ करत आहेत स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे की वारंवार तक्रारी करूनही ठोस कारवाई होत नाहीये गस्त वाढवणे पोलीस चौकीत नियमित कर्मचारी उपस्थित ठेवणे रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग करणे आणि चोरींच्या घटनांचा तत्काळ तपास करणे अत्यंत गरजेचं आहे अन्यथा भविष्यात मोठी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही या संपूर्ण प्रकरणाकडे ठाणे पोलीस आयुक्तालयाने गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी परिसरातील रहिवाशांकडून होत आहे सुरक्षित शहर ही केवळ घोषणा न राहता प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रशासनाने तातडीनं पावले उचलावीत व पोलिसांचं मनुष्यबळ वाढवावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे रुस्तमजी अर्बेनिया हे जे संकुल आहे या संकुलामध्ये जवळजवळ साडेतीन हजार लोक साडेतीन हजार फ्लॅट मध्ये लोक राहतात आणि हा वेल प्लॅन्ड अशी ही टाउनशिप आहे या इकडे गेल्या दहा वर्षापासून आपण इथे बघतोय की नेहमी अदनमधन जेव्हा जेव्हा होतं तेव्हा मोबाईल स्नॅचिंग असेल किंवा चेन स्नॅचिंग असेल किंवा मंगळसूत्र चोरी किंवा या भागामध्ये जे अँटी सोशल एलिमेंट्स असतात त्या अँटी सोशल एलिमेंट च या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होताना दिसतोय आणि होतं असं की लोक म्हणजे हेल्मेट घालतात त्याच्यानंतर त्यांच्या नंबर प्लेटला काहीतरी काढायला लावलेलं असतं त्यामुळे काय होतं नंबर प्लेट पण विजिबल होत नाहीत किंवा काही नाही आणि ती लोक इकडे येतात महिलांच्या ह्याच्यामधनं हे करतात कालचाच इन्सिडन्स मी तुम्हाला सांगतो काल, काल इकडे एबीसी बिल्डिंग जे आहे त्या बिल्डिंग मध्ये हळदी उंक समारंभ होता आणि आमच्या बिल्डिंग मधल्या एका एक महिला या तिकडून आल्या आणि इथून त्यांनी इथे बघितलं इथून मोटरसायकल ही या बाजूनी आली आणि त्यांनी इथे बघितलं तिच्या गळ्यामध्ये मंगलसूत्र बघितलं आणि ते पुढे गेले आणि पुढे जाऊन त्यांनी काय केलं ती ती, ती महिला ही त्या बाजूला जाणे जाते हे बघितलं आणि ते तिकडे गेले पुढे आणि आमच्या एक्झिट मध्ये एक्झिट गेट आहे त्या एक्झिट गेट वर त्यांनी युटर्न मारला आणि तिथे येऊन त्यांनी तिकडून तिचं मंगळसूत्र खेचलं ते खेचताना त्या त्यांच्या मिस्टरांशी फोनवरती बोलत होत्या आणि ते फोनवरती बोलताना अचानक त्यांनी थापकन हात मारल्यामुळं ते त्याच्या हातात आलं मंगळसूत्र आणि ते मंगळसूत्र वाचलं म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे ते चोरीचा अटेम्प्ट जो होता तो अनसक्सेसफुल झाला काय परंतु ती महिला एवढी ट्रॉमा मध्ये आहे तिच्यावरती तिला एवढा जबरदस्त मानसिक धक्का बसलाय की तुम्ही बघितलं की आम्ही त्या महिलेला तुमच्यासमोर बोलायला सांगितलं तिने तुमचा झालेला झालेला सगळा घटनाक्रम जो आहे तो तुम्हाला सांगितला तर ह्याच्यामध्ये असं आहे की आम्ही एसीपी असतील या भागातले किंवा सिनियर पी असतील या लोकांना प्रत्येक सोसायटीचं पत्र दिलेलं आहे किंवा तुम्ही या ठिकाणी एक्स्ट्राचं हे करा आणि मॅनपॉवर तुम्ही इकडे डिप्लॉय करा पण आता प्रॉब्लेम हा आहे की पोलिसांकडे मॅनपावर तुटवडा आहे किंवा आमच्याकडे माणूस मनुष्यबळ नाही ह्या कारणास्तव इकडे पोलीस बंदोबस्त दिला जात नाही तर ऍक्च्युअली असं आहे की पोलीस खात्याने म्हणजे डीसीपी साहेबांपर्यंत हा प्रकरण आपण हे केलेलं आहे तर पोलिसांनी ह्या भागामधलं जे काही गस्त घालणारे जे बीट मार्शल्स आहेत त्या बीट मार्शल्सना इकडे वारंवार इकडे हे करायला लावायला पाहिजे त्यातल्या त्यात जे संध्याकाळच्या वेळेला ज्या महिला किंवा पहाटे लव सकाळी सहा वाजल्यापासून ते आठ नऊ वाजेपर्यंत महिला आपापली घरातली कामं करून एक वॉकला येतात त्या महिला असतील किंवा संध्याकाळी वॉकिंगला निघणाऱ्या महिला असतील किंवा काही आता हळदी बुकाचं सीझन आहे त्या त्याच्यामध्ये एकमेकांच्याकडे जाणं येणं असतं त्याच्यामध्ये दागदागिने घातलेले असतात किंवा आता तुमच्या आमच्याकडे सगळ्यांकडे मोबाईल आहे मोबाईलवरती चालत चालत असताना मोबाईलचे फोन येतात मोबाईलवरती बोलत असतात तर ते जे स्नॅचिंग होणारे प्रकार आहेत हे वारंवार इकडे ज्या वेळेला आपलं हे होईल जे त्यांच्या गस्त वाढवतील त्यानंतर इथे आम्ही पोलीस चौकी जी दिलेली आहे ती गेल्या दहा वर्षापासून इकडे आहे पण त्यांच्याकडे मनुष्यबळाचं कमतरता आहे तर महाराष्ट्र शासनाने सगळीकडेच महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेऊन पोलिसांच्या जा भरती झाल्यानंतर त्या लोकांमधनं ह्या अशा प्रकारचे सेन्सिटिव्ह एरिया जे आहेत किंवा ज्या प्रकारे ज्या ठिकाणी जास्तीत जास्त चोऱ्या होतात त्या ठिकाणी पोलिसांचा फोर्स हा वाढवला पाहिजे आणि त्यांचा त्याच्यामुळं हे जे अँटी सोशल एलिमेंट आहेत हे समाजविधा ज्या प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्तीवरती थोडासा हे बसेल आणि महिला आणि त्यांच्याबरोबर असणारी बालक किंवा मुली मुलं ह्या लोकांना पण त्याचा परिणाम होतो कारण हा एखाद्या फॅमिलीवरती जेव्हा हा प्रसंग उडवतो तेव्हा त्या संपूर्ण फॅमिली आणि ती ज्या ग्रुपमध्ये किंवा ज्या सोसायटीमध्ये राहते त्या सोसायटीच्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअपवरती वरती जे टाकलं तर ते त्या संपूर्ण परिसरावरती एक विशिष्ट प्रकारे सगळ्यांवरती एक मानसिक दबाव येतो हो की अरे चा आपण इथे करोडोच्या घरामध्ये जाऊन आपण इथं घरं घेतली आणि काय झालं की हे इथं वातावरण असेल तर हे पोलिस यंत्रणेच्या दृष्टिकोनातनं पण आणि सामाजिक सामाजिक एक जर आपण एक बघितला तर समाजाच्या दृष्टिकोनातून पण एक ही एक चिंतेची बाब आहे त्यामुळे माझी ही स्पष्ट मागणी आहे की या भागातली दसगस्त वाढवल्या पाहिजेत आम्ही जी पोलीस चौकी दिलेली आहे या पोलीस चौकीमध्ये रेग्युलर इथं पोलीस बंदोबस्त तैनात झाला पाहिजे आणि त्यासाठी संबंधित पोलिस यंत्रणे म्हणजे डीसीपी आहेत किंवा एसीपी आहेत किंवा सीपी आहेत त्यांनी त्याच्यामध्ये स्वतः वैयक्तिक लक्ष घालावं ही मी समस्त अर्बिनियाच्या फ्लॅट ओनर्सच्या वतीने मी मागणी करत आहे या होत्या आजच्या ठळक घडामोडी अशाच राजकीय सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा विजन महाराष्ट्र न्यूज ही वृत्तवाहिनी विजन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा धन्यवाद